नमस्कार, Marathi Thaska रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज इथे मी बनवणार आहे मेथीची भाजी. अगदी सिंपल अशा पद्धतीने पण अगदी चविष्ट अशी मेथीची भाजी आज आपण इथे बनवणार आहोत. तर त्याआधी मी जी मेथी आहे ती छान निवडून घेतलेली आहे आणि धुवून घेतलेली आहे. एक 2-3 पाण्यामध्ये मेथी जी आहे ती छान धुवून घ्यायची आहे आणि 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या ज्या आहेत ते ठेचून घ्यायचे आहेत आणि 2 मिरच्या ज्या आहेत ते मी या पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. तर फोडणीसाठी इथे मी तेल घेतलेलं आहे. इथे कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर या गरम तेलामध्ये जे लसूण ठेचलेलं आहे ते टाकायचं आहे. लसूण जे आहे ते ओबडधोबडच आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. लसूण थोडासा लालसर झाला की त्याच्यामध्ये जे आपण मिरची चिरलेले आहेत ते टाकायचे आहेत. लसूण छान थोडासा लालसर झाला की त्याच्यामध्ये जी मेथीची भाजी आपण धुतलेली आहे ती टाकायची आहे फोडणीला आणि त्यातच चवीनुसार मीठ टाकायचं आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ घेत आहे, अर्ध्या चमच्यापेक्षाही कमी मीठ टाकत आहे आणि त्यातच 2 चमचे शेंगदाण्याचं कूट. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला जास्त ठेवूनच आपल्याला ही भाजी परतून घ्यायची आहे. भाजी छान परतताना गॅसची फ्लेम जे आहे ते परत मीडियम करायचं आहे. फोडणी देताना हाय फ्लेमवरती फोडणी द्यायची आहे पटकन. लसणाची जर कडक फोडणी जर आपण भाज्यांना दिली तर भाज्यांना चव खूप छान येते. आता मेथीची भाजी जी आहे ती लवकर शिजते, एक 2 मिनिटात ही भाजी तयार होते. याला आणखीन एक 2-3 सेकंद परतून घेऊयात. तयार आहे आपली गरमागरम मेथीची भाजी. तर आता त्याला आपण सर्व करून घेऊयात. तयार आहे गरमागरम मेथीची झटपट अशी फोडणीची भाजी. तर तुम्ही देखील ही मेथीची भाजी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक आणि Marathi Thaska रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.